आता सकाळचे पाच वाजलेत आणि आता आम्ही जस्ट निघालो आहे पालखी घेऊन. त्या हॉटेलमध्ये स्टे केलेलं, तिथून आम्ही निघालो. काही दिसत नसेल कारण की खूप अंधार आहे पुढे. तर आज पण मी पालखीसोबतच चालेन, पालखीच्या मागे त्या पुढे नाही जाणार, पालखीसोबतच जाईन. बघू आज कुठे स्टॉप घेणार आहे कुठे नाही, सगळं दाखवेन. हा हा जो कुत्रा आहे तो आमच्यासोबत पालखीमध्ये येतोय. अर्धा तास झाला तो पण चालतोय. हा कुत्रा अर्धा तासापासून आमच्यासोबतच चालतोय.
तर आजचा हॉल इथे, सकाळी नाश्ता इकडे. आता नाश्त्याला काय आहे ते बघूया आपण. व पालखी तिकडे. आपण आता जरा नाश्ता वगैरे करून घेऊया, मग बघूया काय आज नाश्त्याला वगैरे. नाश्त्याला काय आहे ते. आज आज नाश्त्याला मिसळपाव आहे. नाश्त्याच्या इथे थोडा मी जरा रेस्ट करतोय, कारण की कंटिन्यू आम्ही सगळे पाच वाजल्यापासून चालतोय. तर तर आता पाच दहा मिनिटं आराम करू, मग नाश्ता करून घेऊ, मग परत निघू. मग दुपारी डायरेक्ट हॉल्टवरती थांबू. आता आहे मिसळपाव आहे खायला. यांचं जेवण खूप मस्त असतं, टेस्टी पण असतं, चांगलं असतं.
झेंड्या बरोबरच होता का?
हा? काय?
झेंड्या बरोबरच होता ना पुढे तो? चांगला आहे, असंच राहा.
सकाळी निघालो तर एक जण बोलतो, अरे माझी चप्पल दे. अरे बाबा, माझी चप्पल आहे ती. मी पण मार्किंग केले जरा साईडला. यावेळी जाणबुजून ब्लॅक घेतली. काही ग्रीन सगळे घालून होतात, कॉमन झालेलं आहे.
ढकल ना.
खरंच बनवतोय भाई तो.
आता जस्ट आम्ही इथे नाश्ता केलाय सकाळच्या स्पॉटवरती.
त्यांना घे, त्यांना घे. नाश्ता घेऊन झोपल्यात ते दाखवते ते तू.
थोडे आराम करतात सगळेजण. नाश्ता केला
ओम साईराम.
तो करण दाखव त्यांना. हे करण, ब्लॉग चालू आहे.
तो करण, हर्षद, सनी, राजेश,
भोसले भोसले.
याला सगळे भोसले बोलतात, पण राजेश, जितेंद्र.
हा,
लास्टच्या दिवशी तुम्ही लास्टच्या दिवशी या पालखीला, सगळ्यांनी या, फॅमिली या.
कोण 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 पाहिजे फॅमिली?
ओम साईराम.
तो स्वतःच चालत नाही, तो स्कूटीवर टाकू नको.
हॉटेल अश्विन, ओके. आणि आत्ताचा पावाची ज्यांनी सेवा केली आपल्यासाठी, ज्यांनी काल रात्री आपल्यासाठी हॉटेल बंद ठेवून आपल्याला जी सेवा दिली, त्यासाठी आपल्या ओमसाई सेवा मंडळाकडनं त्यांना एक छोटीशी छोटासा आपला बाबांचा प्रसाद म्हणून त्यांना रुपेश माऊली त्यांचा हे करतील, प्रसाद देतील, तर त्यांनी स्वीकारायचं आहे.
रुपेश पालखीचे ते श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साई.
अशीच पालखीची सेवा वर्ष वर्ष राहू देत माऊली. ए समा पालखीवर हा आता आता ऊन वाढणार आहे.
सच्चिदानंद सद्गुरु
थोडा वेळ घ्या.
साई बाबा की जय.
तर आजचा दुपारचा हॉल या इकडे आहे आणि इथे जेवण वगैरे पण सगळे इथेच आहे. तर लोक आता जेवण वगैरे बनवतील. पहिला भजन होईल, त्यानंतर जेवण वगैरे सगळं होईल. आम्ही पालखीसोबत पुढे आलो, तर जेवण वगैरे इथे. खरं बोललो तर जाम म्हणजे जाम हालत खराब होते. मला एकाने हात पकडून मला पुढे पुढे आणलं, पण मी आलो पालखीसोबत. चला आपण भेटूया दुपारी. आता भजन नाही तर भजनाला बसू जरा, भजनानंतर मग बघूया काय. तर आता आम्ही ज्या गावात थांबलोय तिकडचं नाव आहे श्री साईधाम विश्रांती गृह पिंपळगाव. या गावात आम्ही थांबलोय. आता तुम्ही बघितलं असेल आम्ही जेवणाचं वगैरे सगळं दाखवलं, पण मी जेवताना वगैरे काय दाखवलं नाही की आज काय काय आहे जेवायला. तर जेवायला होतं डाळ भात होतं, अं, गोड लाडू होता आणि काळ्या वाटाण्याची भाजी होती आणि लोणचं आणि पापड होते. तर मी जेवताना व्हिडिओ काढणार होतो, पण जरा माझे पाय दुखत होते म्हणून मी व्हिडिओ काढलेच नाही, तर फक्त बाहेरच्या बाहेरच दाखवलं. तर आता आम्ही चार वाजता निघणार आहे. चार वाजता आम्ही दुसरीकडे जाणार आहे आणि ते चौदा किलोमीटर आहे. तर आम्ही तिकडे जाऊन तुम्हाला सांगू तर कुठच्या गावात गेलो कुठच्या नाही. तर चला आपण भेटूया चार वाजता. मी आरतीची पण व्हिडिओ काढणार होतो, पण मी झोपलेलो, जरा आराम करत होतो, माझे पाय खूप दुखत होते. सकाळपासून आम्ही चालत होतो तर माझे पाय खूप म्हणजे खूपच दुखत होते. या वर्षी कसं माझं पहिला वर्ष आहे, त्यामुळे मला म्हणजे त्रास होतोय. तर ठीक आहे, चला ते होत राहील. तर आपण बघूया आपण चार वाजता आपण कुठे जाणार आहे कुठे नाही, तर मी तुम्हाला सांगेन कुठच्या गावात चाललोय कुठच्या नाही. ठीक आहे, चार वाजता मी तुम्हाला भेटतो. चला बाय. तर आता पालखी हलवतोय आम्ही.
ओम साई, ओम साई, ओम साई.
ओम साई.
ओम साईराम. सर्व माऊलींना विनंती आहे, कोणी पालखीच्या पुढे जायचं नाही आज. पालखी सोबत चालायचं आहे आणि पालखीच्या पुढे कोणीही जाऊ नये, प्लीज.
कोण
वारंवार सांगता येणार नाही.
हो, पाच पावलं पाच पावलं चाला ना.
आणि शक्यतो सोबत राहावे सगळ्यांनी. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
बार बार
ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम. Happy birthday.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व माऊलींना मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
तर ज्यांनी पालखी चालले त्या दोघांचा पण आज बर्थडे आहे.
ओम साईराम.
पाहूया साई भोळा, पाहूया साई भोळा, पाहूया साई भोळा. भक्त मंडळी करून गोळा, भक्त मंडळी करून गोळा, चला जाऊया गाई गाई, वारी निघाली पायी पायी, वाट दाखव माझ्या साई, वारी निघाली पायी पायी, वाट दाखव माझ्या साई, निघाली पायी पायी, वाट दाखव माझ्या साई, वारी निघाली पायी पायी, वाट दाखव माझ्या साई.
तुलाच बोलणार. हा, मग तुम्ही बोला.
ईश्वरं सद्गुरु साईनाथम.